वो कहते हैं, हौसले अगर बुलंद हो तो कामयाबी कदम चूमती है, असं तुम्ही ऐकलं असणार. आणि आज एका अशाच प्रेरणादायी कहाणीबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ही कहाणी आहे भारतातल्या त्या मुलींची, त्या गरीब आदिवासी मुलींची, ज्यांना खरं तर खेळायला मैदान नाही, महागडे स्पोर्ट्स शूज नाहीत, महागडे कॉस्ट्युम नाहीत, किट नाही, मात्र काही आहे तर ते स्वप्न आणि जिद्द. स्वप्न भारताला पुन्हा एकदा क्रिकेटच्या जगतामध्ये भारताचं नाव रोशन करण्याचं आणि जिद्द कुठल्याही परिस्थितीमध्ये ते करून दाखवण्याचं. या कोण आहेत मुली, यांचं नेमकं कार्य काय आहे, यांना तुमची आणि आमची कशी गरज आहे, मदतीची कशी गरज आहे, बघूयात लोकमतचा स्पेशल रिपोर्ट.
काहीजण नशिबाने जिंकतात तर काहींना नशिबाशी लढावं लागतं. नागपूरच्या एका मागास झोपडपट्टीत जन्मलेल्या या आदिवासी मुलींच्या वाट्याला शिक्षण नाही, पुरेसं अन्न नाही आणि भक्कम घरही नाही. त्यांचे आई-वडील रोजंदारीवर काम करत दिवस ढकलतायत आणि त्या स्वतःही कधी संसाराच्या जबाबदाऱ्यांमध्ये अडकतात, कधी भुकेशी झुंजतात. पण एका दिवसाने या मुलींच्या आयुष्याला कलाटणी दिली, जेव्हा हातात बॅट आणि बॉल आला. शाळा, शिक्षण म्हणजे नेमकं काय असतं या मुलींना कधीच माहिती नव्हतं. पण या मुलींच्या मनात खेळाची आस कायम होती. गर्दीत हरवलेल्या या मुलींना समाजसेवक खुशाल ढोक यांनी क्रिकेटची ओळख करून दिली. जिथे शिकण्याचीही संधी मिळत नाही तिथे खेळणं म्हणजे अशक्यच. पण मोकळ्या मैदानाची गरज नाही, ब्रँडेड किटचीही गरज नाही, फक्त लागते ती म्हणजे जिद्द. त्या दिवसेंदिवस सराव करत राहिल्या आणि बघता बघता त्यांनी स्वतःचा एक संघ तयार केला. शाळेच्या वर्गात न बसलेल्या या मुलींना क्रिकेटच्या मैदानानं शिकवलं. संघभावना, जिद्द, चिकाटी आणि जिंकण्याची भूक. त्यांनी स्वतःला घडवलं, नियम समजून घेतले आणि आज त्या बॉलिंग, बॅटिंग आणि फिल्डिंगमध्ये कोणत्याही प्रशिक्षित खेळाडूंना टक्कर देऊ शकतात. त्यांच्या प्रत्येक चौकारामागे संघर्ष आहे आणि प्रत्येक विकेट मागे जिद्द. या मुली आता केवळ खेळत नाहीत, तर त्या स्वप्न पाहू लागल्या आहेत. भारतीय संघात खेळण्याचे स्वप्न. रात्रीच्या शाळेत त्या अक्षर ओळख शिकतात आणि दिवसा मैदानात आपली ओळख निर्माण करतात. आणि विशेष म्हणजे त्या जपानी भाषाही शिकत आहेत.
काही वर्षांपूर्वी झुंड या चित्रपटाने फुटबॉलच्या माध्यमातून बदल घडविला आणि आता क्रिकेटच्या रूपाने ही क्रांती पुन्हा घडते आहे. समाजाने दुर्लक्षित केलेल्या या मुली आज स्वतःचं भविष्य घडवित आहेत. त्या सिद्ध करत आहे, संधी शोधायची नसते, ती निर्माण करायची असते.
क्रिकेट खेलते हैं, हमको क्रिकेट खेलना बहुत ही अच्छा लगता है और हमारे खुशहाल सर के वजह से ये सारी चीजें खेलते हैं। हम बड़े बन सके और इस बस्ती से हम बाहर निकल सके और हमारे माँ बाप का नाम रोशन कर सके और हमारे खुशहाल सर का भी नाम रोशन कर सके, इसलिए हमको क्रिकेट खेलना बहुत ही पसंद है।
मैं क्रिकेट खेलती हूँ, मैं क्रिकेट की बॉलर हूँ। मेरे को क्रिकेट खेलना बहुत अच्छा लगता है और सरकार कुछ हमारी मदद, हमें सपोर्ट करे तो हमें हमारे लिए बहुत अच्छा हो जाएगा। कुछ सुविधाएं नहीं है इधर। आप हमारे बस्ती में भी देख सकते हैं, उधर में भी कुछ सुविधाएं नहीं है।
ये लड़कियां है ना, बहुत मेहनत करती है। एक बार तो मैं इनको सिलेक्शन होने दो, फिर ये दिखा देंगे अपने जलवा। बहुत अच्छे खेलते हैं क्रिकेट, बचपन से इतना इनके पास बहुत जुनून है। बचपन से इतना अच्छा खेलते हैं, बड़े होकर कितना अच्छा खेलेंगे। फिर भी सरकार की वजह से हमको कुछ सुविधा नहीं मिलती है। हम आदिवासी है, इसके लिए हमको सुविधा नहीं मिलती और जो भी सामान आते हैं वो मंत्री लोग खा लेते हैं, हमको कुछ नहीं मिलता है। ये चिक्कल के चिक्कल में रहते हैं और बस्ती में रहते हैं और हमको सुविधा नहीं है। सरकार से हमको कुछ तो मिलना चाहिए।
या मुलींसाठी क्रिकेट खेळणं सोपं नव्हतं. ना मैदान, ना प्रशिक्षण, ना सुविधा, पण त्यांच्यात शिकण्याची जिद्द होती. शिक्षक आणि प्रशिक्षकांनी त्यांना दिशा दिली, क्रिकेटचे नियम शिकवले, मेहनतीचं महत्त्व सांगितलं आणि त्यांना उभं राहायला शिकवलं.
सेवा सर्वदा संस्था के माध्यम से सारे स्लम्स में काम करते हैं। एक ऐसा स्लम्स है मानेवाड़ा सिद्धेश्वरी गोंड बस्ती, ये एक आदिवासी समुदाय से आता है, लेकिन एक आदिवासी समुदाय की एक खास बात यह है कि उनमें स्ट्रेंथ, जिद और चिकाटी जो होती है और क्षमता जो होती है उनमें बहुत कस के भरी होती है। तो हम ऐसे ही उनको खेल खेल सिखाते सिखाते हमको पता चला कि इन लड़कियों में जन्मजात क्रिकेट बहुत ज़्यादा रुचि है। तो फिर हमने सोचा कि इनको क्यों ना क्रिकेट पढ़ाया जाए। बीसीए के संजय बड़कर सर यहाँ पे आए और उन्होंने जब देखा इन लड़कियों को खेलते हुए तो बात की उन्होंने कि आने वाले भविष्य के तेंदुलकर, विराट कोहली और रोहित शर्मा यहीं पे है, तो इनको थोड़ा मोटिवेट करो और खेल के नए नए गुण सिखाओ, ये डेफिनेटली ये आने वाले भविष्य के प्लेयर बनेंगे। तो सरकार से तो हम निवेदन करना चाहते हैं कि हम गरीबों के तरफ भी ध्यान दें और हमें मौका दे। हम में वो ताकत है, हम में वो कुव्वत है कि आने वाले भविष्य को बदलने की जो चाह है इन लड़कियों में है। तो हम निवेदन करते हैं गडकरी साहब से, फडणवीस साहब से कि हमें एक मौका दे के देखो, हम पदकों का पूरा भंडार लगा देंगे।
या मुली भविष्यात कोहली, तेंडुलकर, स्मृती मंधाना बनतील का हे वेळ ठरवेल. पण त्यांनी पहिलं पाऊल टाकलंय, लढण्याचं, जिंकण्याचं आणि स्वतःचं भविष्य घडविण्याचं. त्या मैदानावर उतरल्या आहेत, कठीण परिस्थितीला तोंड देत आहेत आणि प्रत्येक चेंडूवर नव्या संधीसाठी झगडत आहेत. हा खेळ त्यांच्यासाठी केवळ खेळ नाही, तो त्यांचा आत्मसन्मान, भविष्य आणि अस्तित्व आहे. क्रिकेटच्या रूपाने त्यांना एक नवी ओळख मिळते आहे आणि कदाचित उद्या त्यांच्याचपैकी कुणी तर ब्लू जर्सीत भारताचं प्रतिनिधित्व करतानाही दिसेल, यातही काही शंका नाही. सुरभी शिरपूरकर, नागपूर, Lokmat.